धनंजय मुंडेंनी karuna मुंडेंना दोन लाख रुपयांची पोटगी देण्याचा निर्णय माझगाव सत्र न्यायालयाने कायम ठेवला आहे. हा निर्णय कायम ठेवताना न्यायालयाने karuna munde आणि dhananjay munde यांच्या लग्नाबद्दलची चर्चा ही स्वतंत्र फोरमवर केली जाऊ शकते असं म्हणत त्यांच्या त्यांचं जे नातं होतं, त्यांचे जे नातेसंबंध होते ते लग्नासारखे दिसतात असं महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं आहे. त्यामुळं आता dhananjay munde आणि karuna munde यांच्या नातेसंबंधांची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. जर स्वतंत्र फोरमवरती या लग्नाबद्दलची चर्चा होणार असेल, सुनावणी होणार असेल, तर हे जर लग्न सिद्ध झालं तर मग dhananjay munde यांची आमदारकी रद्द होणार का, असा प्रश्न साहजिकच उपस्थित होतोय. karuna munde यांनी आमचं लग्न हे इंदोरला झालेलं होतं, त्यावेळी दोन्ही नातेवाईक, दोन्ही कुटुंबाचे नातेवाईक तिथे उपस्थित होते आणि माझं लग्न असून सुद्धा, माझं लग्न होऊन सुद्धा dhananjay munde मात्र लग्नाला डिनाय करतायत असा त्यांचा आरोप होता आणि त्याविरोधात त्यांनी न्यायालयामध्ये धाव घेतली होती आणि त्यांची आमदारकी रद्द व्हावी, त्यांनी शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिली असा आरोप करत karuna munde या परळी न्यायालयात सुद्धा दाखल झाल्या होत्या. तर दुसरीकडे dhananjay munde यांनी आमचे संबंध हे संमतीने होते, त्यातून आम्हाला मुलं झालीत, पण त्यांनी मा-, आम्ही त्यांच्याशी लग्न केलेलं नव्हतं असा दावा त्यांनी केलेला होता. पण आता महत्त्वाचा मुद्दा इथे येऊन थांबलाय की जर स्वतंत्र फोरमवरती दोघांच्या लग्नाबद्दलची सुनावणी सुरू झाली आणि जर त्यामध्ये लग्न झाल्याचं आधीच न्यायालयाने आता माझगाव कोर्टाने महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं की त्यांचे संबंध हे लग्नासारखे दिसतात, मग त्या फोरमवरती जर त्यांचं लग्न सिद्ध झालं तर मग dhananjay munde मुंडे यांच्या आमदारकीवरती गणांतर येण्याची शक्यता आहे. ती प्रोसेस कशी असेल, निवडणूक आयोग काय कारवाई करेल जर अशी सिच्युएशन आली, यासाठीच आम्ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना संपर्क केला, त्यांच्याशी आम्ही बोललो. तर एका अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवरती तिथली तिथून पुढची प्रोसेस ही मुंबई तकशी शेअर केली आहे. तर त्यांचं काय म्हणणं आहे, अशी प्रकरणं आमच्यासमोर आल्यास आधी गुन्हा दाखल केला जातो, निवडणूक आयोगाला याबद्दल सविस्तर माहिती दिली जाते, शपथपत्रात खोटी माहिती देणं किंवा माहिती लपवणं यावर क्रिमिनल प्रोसिजर ॲक्टनुसार कारवाई केली जाते, आमदार किंवा खासदारांची पदं रद्द करण्याची कारवाई ही हायकोर्टाकडून केली जाते असं निवडणूक आयोगाच्या एका अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलेलं आहे. आता या मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये dhananjay munde यांच्या शपथपत्राबद्दलची जी केस आहे किंवा जी सुनावणी आहे परळीच्या न्यायालयामध्ये, तिथे ती दोन मेला सुनावणी होणार आहे. पण त्यापूर्वी जर स्वतंत्र फोरमवरती लग्नाबद्दलची चर्चा सुरू झाली आणि त्यामध्ये dhananjay munde आणि karuna munde यांचं लग्न झाल्याचं सिद्ध झालं तर मग dhananjay munde यांची आमदारकी जाऊ शकते का, हाच प्रश्न आम्ही असीम सोरदे यांना विचारला, जे वकील आहेत प्रसिद्ध. तर ते काय म्हणतायत, तर निवडणूक शपथपत्रात धनंजय मुंडेंनी karuna sharma यांच्यापासून झालेल्या दोन अपत्यांचा उल्लेख केलेला आहे, परंतु पत्नी म्हणून त्यांचा उल्लेख केलेला नाहीये. त्यामुळे धनंजय मुंडेंशी लग्न झाल्याचं karuna munde यांना सिद्ध करावं लागेल. त्यावेळेचे फोटो, साक्षीदार असल्यास कोर्ट याचा विचार करू शकतं. कोर्टात लग्न झाल्याचं सिद्ध झालं तरच त्याबद्दलची पुढची कारवाई केली जाऊ शकते असं असीम सरोदे हे म्हणतायत.
तर dhananjay munde एकीकडे माझगाव कोर्टामध्ये युक्तिवाद करतायत, वांद्र्याच्या कोर्टमध्ये युक्तिवाद करतायत, दुसरीकडे परळीमध्ये जी शपथपत्राची केस दाखल झाली तिकडे सुद्धा युक्तिवाद करतायत. पण dhananjay munde यांच्या युक्तिवादामध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ते सगळ्याच युक्तिवादामध्ये सांगतायत की माझं करुणा मुंडेशी लग्न झालेलं नव्हतं, त्यांच्याशी माझं लग्न झालेलं नव्हतं, ते कोर्टमध्ये युक्तिवाद करताना म्हणतायत. तर दुसरीकडे युक्तिवाद करताना कोर्टामध्ये सुद्धा आणि कोर्टाच्या बाहेर सुद्धा माध्यमांच्या समोर सुद्धा karuna munde या dhananjay मुंडेशी माझं लग्न इंदोरला झालं होतं आता असं सातत्याने सांगताना दिसतात. म्हणूनच आम्ही याबद्दल त्यांचे जे वकील आहेत परळी कोर्टामध्ये dhananjay munde यांच्या शपथपत्राच्या विरोधात जी याचिका दाखल केली ज्या वकिलांनी karuna munde यांच्याकडून, त्यांच्याशी आम्ही संपर्क केला, त्यांचं का म्हणणं काय आहे ते सुद्धा आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न केला. तर ते म्हणतायत की dhananjay munde यांनी निवडणूक शपथपत्रात karuna munde यांचा पती म्हणून उल्लेख केलेला नाहीये, तसेच karuna munde व त्यांची संपत्ती संपत्तीचं विवरण देखील त्यामध्ये नमूद केलेलं नाहीये. शपथपत्रात मुंडेंनी माहिती लपवल्याच्या प्रकारात आम्ही याचिका दाखल केली आहे. कोर्टात लग्न सिद्ध झाल्यास धनंजय मुंडेंची आमदारकी जाणार आहे असं विधान सुद्धा चंद्रकांत ठोंबरे जे karuna munde यांचे वकील आहेत शपथपत्राच्या केसमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे. पण आता साहजिकच दोन्ही व्यक्तींचे दावे वेगळे आहेत. ज्यावेळेला karuna sharma यांनी आरोप केले dhananjay munde यांच्यावरती, तर त्यांचं म्हणणं होतं की लग्न झाल्याचे माझ्याकडे सगळे पुरावे आहेत, माझ्याकडे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत आणि ते मी योग्य वेळी शेअर करेन असं सुद्धा त्यांनी अनेकदा म्हटलेलं होतं. पण त्यांचा मुद्दा काय होता की जर माझ्या मुलांचा उल्लेख निवडणूक आयोगाच्या शपथपत्रामध्ये dhananjay munde यांनी केला तर माझा पत्नी म्हणून का केला नाही, आणि हाच आरोप करताना त्यांनी याची कायदेशीर लढाईसुद्धा सुरू केली आणि त्यांनी परळीच्या न्यायालयामध्ये याबद्दलची केस जाहीर केलेली आहे. पण dhananjay मुंडेंनी दुसरीकडे काय म्हटलेलं होतं की परस्पर संमतीने, म्हणजे आमची दोघांची संमती होती, त्यावेळेला दोघांमध्ये संबंध होते आणि त्या संबंधातून आम्हाला दोन मुलं झालेली आहेत, त्या मुलांचा सांभाळसुद्धा मी अनेक वर्षांपासून करतोय, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आम्ही होतो, आमचं मात्र लग्न झालेलं नव्हतं असं dhananjay munde यांनी अनेकदा स्पष्ट केलं आहे आणि तीच बाजू ते कोर्टामध्ये सुद्धा मानताना पाहायला मिळतात. पण जर एक गोष्ट महत्त्वाची आहे की जर निवडणूक जर कोर्टामध्ये dhananjay munde आणि karuna sharma यांच्यातलं जर लग्न सिद्ध झालं तर त्यावरती निवडणूक आयोग काय कारवाई करणार, हायकोर्टामध्ये प्रकरण जाणार का, किंवा अशा प अशा वेळेला धनंजय मुंडेंच्या आमदारकीबद्दल किंवा त्यांच्या राजकीय भविष्याबद्दल पुढच्या गोष्टी कशा घडतील हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.